नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राधानगरी तालुक्यातील जवान सातापा मिसाळ यांना विजेचा धक्का लागून वीरगती प्राप्त झाली. राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी गावचे सुपुत्र आणि भारतीय सैन्यात कार्यरत असलेले जवान साताप्पा गोविंद मिसाळ, वय 34, यांचा पंजाबमध्ये कर्तव्य बजावत असताना दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सरकारी निवासस्थानी वॉशिंग मशीन दुरुस्त करत असताना विजेचा धक्का लागल्यानं त्यांना वीरगती प्राप्त झाली. या घटनेमुळे मिसाळवाडीसह संपूर्ण राधानगरी तालुक्यावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवान साताप्पा मिसाळ हे पंजाबमधील सरकारी निवासस्थानी आपल्या पत्नीसोबत राहत होते. वॉशिंग मशीनमध्ये बिघाड झाल्यानं ते स्वतः दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी त्यांना अचानक जोरदार विजेचा धक्का बसला. त्यांना वाचवण्यासाठी गेलेल्या त्यांच्या पत्नीलाही विजेचा धक्का बसला. त्यांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सातापा मिसाळ यांच्या निधनाची बातमी गावात समजताच सर्वत्र हळहळ व्यक्त होते. देशसेवेसाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या या मातीतल्या सुपुत्राचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं कुटुंबीय आणि ग्रामस्थ शोकाकुल झाले आहेत. जवान सातापा मिसाळ यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी मिसाळवाडी इथं आणलं जाणार असून लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, आईवडील आणि मुले असा परिवार आहे. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण परिसरावर शोककळा पसरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.